विद्युत विभागाचा मनमर्जी कारभार सुरू असल्याची परिस्थिती ऐन उन्हाळ्यात दिसून येत आहे. विद्युत विभागाचा सर्वाधिक त्रास शहरांपेक्षा ग्रामीण भागात अधिक दिसून येत आहे. दिवस रात्र केव्हाही विद्युत पुरवठा खंडित होत असल्याने उकाडा असह्य होत आहे. त्यात डासांचा प्रकोप वाढल्याने नागरिकांची रात्रीची झोप उडाली आहे. सर्दी, ताप, खोकला आणि निमोनियाचे आजार बळावले आहेत. जिल्ह्यातील ग्रामीण भागात खंडित वीज पुरवठ्याने हाहाकार उडत आहे. खंडित वीज पुरवठ्याचा प्रकार आठवड्याभरापासून सुरू आहे. अद्याप भार नियमन सुरू झालेले नाही, परंतु अवेळी बंद होणाऱ्या विद्युत पुरवठ्यामुळे ग्राहकांना उकाड्याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शेंबाळ पिंपरी विद्युत कंपनीच्या M S E B कार्यालयातील अधिकाऱ्यांना वारंवार सूचना केल्यास आम्हाला वेळ नाही, खाजगी लाईनमॅनकडून विद्युत पुरवठा सुरळीत करण्याचे सांगतो अशी उडवाउडवीचे उत्तरं देतात. अशा नेहमीच्याच उत्तराने नागरिक संतप्त झाले असून यापुढे विजेचा खंडित पुरवठा असाच सुरू राहिल्यास लवकरच आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा समस्त इसापूर वासियांनी दिला आहे. maharashtra TV twenty four साठी शेख फिरोज गनी, इसापूर धरण, पुसद.